नाहीये की फक्त तुम्ही असे तोंड असे you know बारा वाजलेले चेहरे घेऊन चित्रपट बघाल.
तोंडावर वाजू देऊ नका बारा, तुम्हाला लागणार आहे सस्पेन्सचा वारा. असाल जर मनाने धीट तर तुमच्यासाठीच हा चित्रपट आहे हिट. हो, मी बोलते बहुचर्चित वाय चित्रपटाविषयी प्राजक्ता काय सांगते ते. हिमाचलमधून पुन्हा मुंबईत फ्रेश होऊन आल्यावर नव्या मोकळ्या श्वासासह वायचं प्रमोशन हा एकच ध्यास डोळ्यासमोर ठेवून प्राजक्ता काम करताना दिसते. भूमिका निवडीबाबत खूप चोखंदळ असणारी प्राजक्ता वायच्या आपल्या भूमिकेविषयी व चित्रपटाविषयी बरंच काही बोलते.
अप्रतिम आहे स्क्रीन प्ले. तू ऐकताना तू अशी असतेस पूर्ण वेळ, काय आता पुढे काय, पुढे काय, पुढे.
मराठी चित्रपट ही हिरो हिरोईनमुळे नाही तर आशय आणि विषय यामुळे चालतात.
आपल्या मराठी चित्रपटाचा काय गमक आहे किंवा जो काय हिरो आहे तो कॉन्टेंट आहे, तो विषय आहे. आपल्याकडे सलमान खानचा चित्रपट आहे म्हणून चित्रपट चालतं, तसं मराठीमध्ये नाही आहे. कोणा हिरो हिरोईनमुळे असं नाही, विषयामुळे, आशयामुळे, मांडणींमुळेच चित्रपट चालतात.
तेच अभ्यासून प्राजक्ता चित्रपट स्वीकारते. F T I pass out team, त्याचबरोबर अगदी फ्रेश टॅलेंट, त्यांच्यासोबत काम करताना नक्कीच एक फ्रेशनेस अनुभव आला.
First time director, first timer team आहे अख्खीच खरं तर. म्हणजे F T I I pass out वगैरे, भिलारे दादा वगैरे, आमचे कॅमेरामॅन वगैरे सगळेजण असे तगडे आहेत लोक, परंतु तशी टीम सगळीच पहिल्यांदा एकत्र काम करत होती एका चित्रपटासाठी. त्यामुळे मला जरा असं होतं की
मुक्ताबरोबर काम करणं म्हणजे ग्रेटच. माझं पात्र सर्वसामान्य गृहिणीचं असलं तरी सामान्य गृहिणीचं प्रतिनिधित्व करणारं आहे. पहिल्यांदाच मी अशी सेन्सिटिव्ह भूमिका करते. हिट किंवा फ्लॉप हा विचार न करता माझी भूमिका आणि हा विषय मला काय देऊन जाईल याचा मी विचार करते.
चांगला आहे करा, नो मॅटर what. मग ती किती लोक बघतील, अरे हे तर या प्लॅटफॉर्मवर येणार आहे, कशाला करायचं, असं नाही. ते, ते क-, कथानक उत्तम आहे.
चित्रपटात बरेच सीन हृदयाला हलवणारे आहेत. जर तुम्हाला सत्य बघण्याची हिंमत असेल आणि जर प्रत्येकाच्या आयुष्यात एकदा तरी घडलेला प्रसंग पाहायचा असेल व तुम्हाला विचार करायला प्रवृत्त करणारा हा चित्रपट आहे. झोपा काढत नाही तर झोप उडवून टाकणारा हा चित्रपट आहे असं आपली प्राजक्ता सांगते.
नाहीये की फक्त तुम्ही असे तोंड असे you know बारा वाजलेले चेहरे घेऊन चित्रपट बघाल, नाही. हा चित्रपट तुम्हाला हसवेल, रडवेल, घाबरवेल, विचार करायला भाग पाडेल, असं सगळं होणार आहे.
तर मी नंदिनी सांगत होती तुम्हाला प्राजक्ता माळी हिने वाय चित्रपटाविषयी व आपल्या भूमिकेविषयी दिलेल्या इंटरव्ह्यू बद्दल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांची माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.